पाहिजे आणि ग्रामीण विभागाला शहराचा सपोर्ट घेतला पाहिजे.
ते आम्ही दुसऱ्याचा अजिबात विचार करत नाही, आमच्या पुरता आम्ही विचार करतोय बघा.
तुम्ही इथं आल्या प्लॉट पडणारच आहेत.
इथं पाणी मिळणार झालं प्यायला लोकांनी.
ग्रामस्थांचा पण विचार केला पाहिजे शासनाने.
गाव रोड मॉडेल व्हायला लागलंय का सिटी रोड मॉडेल व्हायला ते तुम्ही आता ठरवा. त्यामुळे आधी पहिला तुम्ही तुमची सिटी डेव्हलपमेंट करा. आम्ही आमची गावं सक्षम आहोत विकासाला चालना देण्यासाठी.
पण आमचं जाईत नाही म्हणून त्यांचं जावं आणि आम्ही त्यांच्या पाठीमागे नाही, हे नाही. त्यांच्यासाठी आम्ही सुद्धा रस्त्यावर उतरणार. एखादा माणूस आला गेला पंधरा वीस जणांची टोळक्या सकाळी झालं हद्दवाढ पाहिजे, बोर्ड लावायचा करायचा, संध्याकाळी आपला आपला कार्यक्रम केला की विषय संपला.
सध्या हद्दवाढीचा प्रश्न हा गंभीर बनत चालला आहे. शहरी भागामध्ये हद्दवाढ व्हावी यासाठी बैठका या सुरू आहेत. खेडेगावामध्ये देखील जे शहराच्या आसपासची गावं आहेत यामध्ये देखील हद्दवाढ नको यासाठी देखील बैठका सुरू आहेत. याच संदर्भात आपण वडणगे गावामध्ये आलो आहोत. त्यांना त्यांची नेमकी काय भूमिका आहे, त्यांना हद्दवाढ का नको आहे हे जाणून घेण्यासाठी आपण आलो आहोत. चला तर पाहूया येथील वडणगे गावच्या लोकप्रतिनिधी असतील, नागरिक असतील यांच्या काय भूमिका आहे. सध्या हद्दवाढीचा प्रश्न मोठा आहे. शहरातून हद्दवाढ व्हावी अशी मागणी सध्या सुरू आहे. तर तुम्ही गावकरी, वडणगे गावचे गावकरी काय सांगाल?
हद्दवाढ आपल्याला नकोच आहे, कारण का आपली शेती आहे, आपली शेती बाद होणार काय, आणि हद्दवाढ नकोच आहे याला, नकोच आहे आम्हाला.
जर हद्दवाढ झाली तर म्हणजे आपल्या शेतीला चांगला भाव मिळेल?
नाही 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 काय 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 नाही नाही आम्हाला नकोच आहे ते, आम्हाला हद्दवाढच नको आहे. मान्य काय पाहिजे.
पण आता तर बघितलं तर आपण म्हणजे मोठा दवाखाना असेल, जी शाळा असेल, कॉलेज कामासाठी विद्यार्थी किंवा जी मुलं असतील आपली म्हणजे शहरी भागात जातात.
हो, काही आम्हाला जर शिरी बसेस आहेत समजा, रिक्षा आहेत, गाड्या आहेत, आम्हाला हद्दवाढ नको आहे. आम्हाला आम्ही मोर्चा काढू शकतो त्यावर हद्दवाढ.
म्हणजे हद्दवाढीला विरोध आहे की काय?
हा विरोध आहे आम्हाला, हा विरोध आहे, हा विरोध आहे, विरोध आहे, विरोध, हा विरोध आहे.
मामा या ठिकाणी मामा, हद्दवाढीला नेमका विरोध का?
आमचा विरोध म्हणजे काय, त्याचा शेतीच होईना विकास, आणि इकडे काय करणार आहे ते
विकास? पण ते म्हणतायत की हद्दवाढ एवढी म्हणजे आता kolhapur एवढं मोठं झालं काय, एक कुटुंब असतं जर मोठं झालं तर आपण
बरोबर आहे, पण आमच्या इथं हद्दवाढीला आम्हाला आमचा विरोधच आहे, विरोध आमचा विरोध आहे हो, आम्हाला नको आहे हद्दवाढ. का होय, शेती सगळी बाद होणार आमची सगळी, मग त्यामुळे सगळं हद्दवाढ नकोच आहे इकडे. आणि इकडे सगळं पाण्याचा भाग आहे ह्यो.
हाय त्या शेतीची व्यवस्था नाही सगळी. हो, आणि वड इथं काय करणार हद्दवाढ? हाय ते हाय या आम्हाला बरं आहे.
हाय म्हणजे कोणतंही गाव झालं, आता तुमचं वडणगे गाव धरलं तर सर्व सेवानियुक्त कोणतंच गाव परिपूर्ण असतं. त्यामुळं कुठं ना कुठं तरी हे असतात, म्हणजे एक रस्त्याचा प्रॉब्लेम असं काहीतरी kolhapur आत देखील काहीतरी आहे, त्यामुळे ती उद्या आज ना उद्या भविष्य सुधारतील. पण शहर आता मुंबई पुणे असं काही सिटी बघितला तर केवढ्या मोठ्या मेट्रो सिटी झालेले आहेत. तसं आपलं शहर व्हावं, आपण ते चांगल्या सुविधा घ्याव्यात, आपल्याला देखील त्या गोष्टी.
अहो हाय तिथं काय सिटीत होईना झालं आणि इथं काय करणार ते? हाय या आम्हाला बरं आहे बघायला.
नदी आडवी आहे, नदीला आडवी आहे, त्यामुळे आम्हाला नकोच आहे.
kolhapur आता कसं म्हणजे kolhapur सिटीमध्ये तुम्ही त्या दुरावस्था बघितल्या, त्यांची त्यांना सिटी सरळ होत नाही. kolhapurचे रस्ते बिस्ते जर तुम्ही बघितले का नाही तर निम्मी लोक बाधून झाले त्या रस्त्यामधले. ग्रामीण भाग आमच्या इथं सुखसोय आहे, पाणी आहेत, रस्ते आहेत आणि आमच्या शेतीला धोका निर्माण होणारच.
हा, हे आमचं बरं आहे.
आणि आमच्या गावामध्ये आम्हाला सगळं मुबलक स्वस्त आणि चांगलं मिळणार आहे. आणि दुसरी गोष्ट काय म्हणजे काय, आमच्या आपल्या गावामध्ये कसं म्हणजे जेवढी सुखसोय आहे, तुम्ही उठसूट आम्हाला बसेस बंद करणार, हे बंद करणार, असं कसं काय हो होऊ शकत नाही ते. एवढं म्हणजे हदवाढ केली म्हणजे कसं म्हणजे तुम्हाला तुमचं हे वाढणार, इन्कम वाढणार, इन्कम वाढला म्हणजे तुम्ही काय म्हणणार आमची सगळी सोय होणार. पण आता सध्या ज्या परिस्थितीला तुमचं आहे ते चालन झाले, ते का चालणार ह्याचा पहिला विचार करा पाहिजे बाबा.
शहरवासीचं म्हणणं आहे, तुम्ही म्हणता आमच्या इकडे शेती आहे, पण शेतीत पिकवलेला माल हा विकण्यासाठी पुन्हा शहरातच जावं लागतं.
अहो असं काय नाही की शहर म्हणजे म्हणजे असं नाही, ते एक प्रकारचं हेच आहे घेतलाच पाहिजे आणि ग्रामीण विभागाला शहराचा सपोर्ट घेतला पाहिजे.
मार्केट
हे दोघांनी एकमेकांना हे केलं पाहिजे. हातवाढ केली म्हणजे तुमच्यात आम्ही आलो असं नाही. आता पण इथनं मागं पिढी पिढी तशी झालीच की की शहरावाल्यांना पण आमचा पण सपोर्ट लागणारच आहे, कारण आमचे पीक वगैरे बाकीचे कडधान्य अन्न वगैरे ग्रामीण भागामधनंच जाणार आहे आणि शहरामधनं पण आम्हाला काही सुविधा मिळणारच आहेत. आम्ही असं म्हणत नाही की बाबा शहरामधनं काय आम्हाला मिळत नाही.
अहो आम्ही तिकडे सोडतो, तुम्हाला काय मिळणार नाही.
शहरीवासीचं तेच म्हणणं आहे.
हा
सिटीतलं काय तुमचं काम होईना, तुमचा कचरा हो निघना, आणि हे तर इकडं हद्दवाढ करून त्याचा काय उपयोग आहे या?
म्हणजे काय
सांगा की सिटीत
हो,
भौगोलिक भौगोलिक
तुमचं तुम्हाला काम होईना, तिथं आता सगळं व्यवस्थित चाललंय आपल्याला, आणि आम्हाला हद्दवाढ नकोच आहे.
आम्ही सकाळी जाणार सकाळी. सकाळी.
आपल्यानंतर जी शहरं वास्तव आली, मग नागपूर असेल, अं, या ती शहरं तर मोठी झाली.
ते आम्ही दुसऱ्याचा अजिबात विचार करत नाही, आमच्या पुरता आम्ही विचार करतोय बघा.
हो सर, एक मिनिट विचारा. माझ्या मते पहिला भौगोलिक विचार करावा. भौगोलिक विचार म्हणजे काय म्हणजे kolhapurात आता म्हणजे प्रत्येक वर्षी महापूर येतो की नाही, जे महापुराच्या अडचणी वगैरे हे पाणी कसं गेलं पाहिजे, हे भौगोलिकचा पहिला विचार करावा पाहिजे. सिटीमध्ये मोठी व्हावी आमची सगळ्यांची अपेक्षा आहे, पण त्यांनी पहिल्यांदा जवळजवळ सिटीला लागून असणारी की ज्याचा बाबा आपल्याला भौगोलिकमध्ये त्रास होणार नाही काय नाही, ती पहिली गावं घ्यावीत. भौगोलिकचा विचार करून तुम्ही गावांचा विचार करावा असं माझं म्हणणं आहे.
नदीच्या इकडे प- संपर्कच तुटतोय नाही तुमचा आणि आमचा इथं.
पण गावातले असे अनेक लोक आहेत ज्यांचा व्यवसाय kolhapurात आहे, शहरी भागामध्ये आणि जे राहतात ग्रामीणमध्ये.
हा. हा.
मग ह्या श्रम जे आहे म्हणजे जे आता श- वाढले शहर आहे ते कुठे जाणार असं शहरवासी?
हा. अहो, हे कुठं जाणार? इथं भाजीपाला इथं आमच्या इकडं हा भाजीपाला kolhapurात जातो नाही का? kolhapurात पिकतो.
मग तेच म्हणणं जातं शहरांचं की तुम्ही जे पाणी आहे, शेती आहे, पण विकायला मार्केट हे kolhapurच मिळतं, मग तुम्हाला kolhapur शहर भागात का नको?
हा. बरोबर. हा. पण आमच्या इकडे तर तुम्ही आल्यानंतर आम्ही पिकविणारच काय?
शेत शेवटी तुम्ही करणारच ना.
हा. शेत शेत करणार, पण शेतीच तुम्ही प्लॉट पाडाल्यानंतर काय करणार आहे आम्ही? तुम्ही इथं आल्या प्लॉट पडणारच आहेत.
प्लॉट शेत तुमचं हातात घेऊन कोण प्लॉट पाडणार?
अहो मग काय साहजिकच आहे, तुम्हाला टाका जागा नाही तर इथे येऊन आमचे टाकणार गावामध्ये.
हा, पण नदीच्या पल्याड तुम्ही काय असेल ते हद्दवाढ करा की नदीच्या इकडे काय आहे, पानबुडीत काय आहे?
बोंबले रस्ते तरी करायला कधी?
हा? मग हा हे बी सगळे सरळ करा, म्हणजे शेती सगळी पग वाट लावा.
पाणी मिळेना तिथं आहे तिथं काय सिटीत पाणी,
लोकांना काय हे खायचं काय? हा, हे भाजीपाला सगळं सगळं औषधावर आलाय आणि शेती केल्यानंतर मग कशा येणार? वाऱ्यावर जगायचं.
सिटीत तुम्हाला पाणी प्यायला मिळेल ना.
हा,
रायगड कॉलनी, आता रायगड कॉलनी म्हणा, पाचगाव, तिकडे पाणी मिळणार झालं प्यायला लोकांनी, आणि इकडे हद्दवाढ करून इकडे काय देणार आहेत ते?
काय सोय करणार?
काय सोय करणार आहेत?
म्हणजे मला काय म्हणायचं, तुमचा हद्दवाढला विरोध आहे की कोल्हापूरचा विकास झाल्यानंतर विचार करूया.
ती व्यवस्था तिथली करावी ना.
नाही, हा हद्दवाढीला विरोध आहे.
हद्दवाढ म्हणजे हद्दवाढ होऊच नाही असं तुमचं म्हणणं आहे.
हा, अजिबात नको आम्हाला, काय नको.
वडणगे गावच्या लोकनियुक्त सरपंच संगीता पाटील देखील आपल्यासोबत आहेत. त्यांना विचारूया नेमकी त्यांची काय भूमिका आहे हद्दवाढीच्या संदर्भात. सध्या कोल्हापुरातून हद्दवाढ व्हावी या मागणीसाठी जोर धरला आहे. ग्रामीण भागातून याला मात्र विरोध होत आहे. नेमका तुमचा देखील विरोध या हद्दवाढला आहे, नेमका का हा विरोध आहे?
अ, वडणगे ग्रामपंचायत सक्षम आहे तेवढी. ही गावातील कामे सगळे आता पंधरा वित्त आयोग, जिल्हा परिषद फंड, आमदार फंड, प- परत अ, सगळ्या ह्या विकास आपण निधीतून विकास गावचा चालू आहे. सध्या गावामध्ये ती कामं चालू आहेत. आणि अ, पुराच्या परिस्थितीत एकोणीस वीस ला काहीतरी पूर आला होता, तेव्हा पंधरा दिवस कोल्हापूरचा संपर्क तुटलेला होता. तेव्हा वडणगे ग्रामपंचायतीने ग्रामस्थांची व्यवस्थित सगळी सोय केलेली होती. चारशे घरामध्ये पाणी गेलं होतं. तेव्हा वडणगे ग्रामपंचायत सगळ्या ग- म्हणजे अ, कुटुंबांचं व्यवस्थित त्यांनी संरक्षण केलं होतं. हद्दवाढ ही नकोच आहे, ग्रामस्थांचा विरोध आहे, सगळ्या ग्रामस्थांचा विरोध आहे. हद्दवाढ ही आम्हाला नको आहे. आणि वडणगे हा भौगोलिक परिस्थिती पाहता अ, शेतीशी पूरक आहेत, त्यामुळं ते हद्दवाढ झाली तर ह्या लोकांचं काय हा प्रश्न निर्माण होईल, म्हणून हद्दवाढ ही आम्हाला नकोच आहे.
पण सध्या तुम्ही म्हटला की ग्रामीण भागाचं व्यवस्थित चाललं आहे, तर शेती आहे असेल, आपले शिक्षणाचे असेल, पण शेतीचं पिकवलेला माल हा विकण्यासाठी कोल्हापुरात जावं लागतं. इथे शिकलेला विद्यार्थी कॉलेज किंवा दुसऱ्या शिक्षणासाठी कोल्हा कोल्हापुरात जावं लागतं. एखादा शिकलेला विद्यार्थी त्याला नोकरीसाठी पण कोल्हापुरात जावं लागतं. मग एवढ्या सुविधा सुविधा जर आपण घेत असू तर हद्दवाढ का नको मग?
अ, माझं एक म्हणणं आहे की प्राधिकरणाचा विषय महाराष्ट्र शासनाने केला होता. प्राधिकरण ते प्राधिकरण त्यांनी अगोदर सक्षम करावं आणि काय परिस्थिती बघून मग निर्णय घ्यावा. आणि ग्रामस्थांचा विरोध आहे याच्यासाठी, ग्रामस्थांचा पण विचार केला पाहिजे शासनाने. गावातील लोकांचा पूर्णपणे विरोध आहे, हद्दवाढ ही नकोच आहे. कारण छोटे आपले साधे दाखले घ्यायचे झाले तर ग्रामपंचायतमध्ये पटकन लोकांना मिळून जातात. कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये आठ दिवस दहा दिवस वेळ द्यावा लागतो.
जर या प्रकारे मागणी असेल तर जर त्यांनी आश्वासन दिलं की आम्ही देखील तुम्हाला काय असले उपलब्ध करून देतो तर तुम्ही तयार व्हाल का?
नाही, ग्रामस्थांचा विचार केल्याशिवाय आम्ही काय तो निर्णय घेऊ शकत नाही.
आता काल जयश्री जाधव यांनी देखील उपमुख्यमंत्र्यांकडे ओवाळणी द्यावी हद्दवाढ करून अशी मागणी देखील केलेली आहे.
आम्ही पण सांगतोय ना, ग्रामस्थांच्या वतीने सांगतोय, आम्हाला हद्दवाढ ही नकोच आहे.
अं, म्हणजे जर आता कोल्हापूर महानगरपालिका असेल किंवा प्रशासन असेल, जर एक रोल मॉडेल आपल्या समोर ठेवलं की बाबा अशा प्रकारे विकास होऊ शकतो किंवा आपण करू शकतो, हे जर असं रोल मॉडेल ठेवलं तर हे तुम्ही स्वीकाराल की हद्दवाढला नेमका विरोध, हद्दवाढच नको?
नाही, प्राधिकरण अगोदर गाव गावचा विकास त्यांनी करावा, सक्षम करावं आणि नंतर गाव गावातील लोक काय विचार करतील त्याच्यानुसार आम्ही जाऊ.
अं, वरचे वरील म्हणजे नेते आहेत त्यांच्याशी काय बैठक झाली आहे का, त्यांच्याशी काय बातचीत झाली आहे, त्यांच्याकडून काय तुम्हाला हे मिळाले का तसं?
होय, आमच्या भागचे जे आमदार आहेत नरके साहेब, अमल साहेब, हे हे जे काय ते ग्रामस्थांचा विचार करून ते जे काय निर्णय घेतील त्याच्याशी आम्ही सगळे सहमत आहोत.
इथे दूध व्यवसाय हा मोठ्या प्रमाणात चालतो, म्हणजे शेतीशी निगडीत असणारे सर्व साधनं आणि त्याच्यावरती राहणारा उदरनिर्वाह असणारा हा संख्या आमचं लोकसंख्या आमची जास्त आहे आणि त्याच्यामुळं वडणगे गावातील प्रत्येक लोकांचा, ग्रामीण जनतेचा, त्याचबरोबर सर्व आमच्या स- सदस्यांचा असेल, सरपंचांचा असेल, या ठिकाणी शंभर टक्के ह्या तुमच्या हद्दवाढीला आमचा विरोध आहे. दुसरी गोष्ट, मी आता एक प्रश्न विचारला की रोल मॉडेल जर होत असेल तर तुम्ही यायला काय अडचण आहे, तर तुम्ही आज वडणग्यात तुम्ही एंट्री केलाय, तुम्ही सिटी शहरामध्ये देखील फिरताय, कुठलं रोड मॉडेल कोण कुठलं गाव रोड मॉडेल व्हायला लागलंय का सिटी रोड मॉडेल व्हायला ते तुम्ही आता ठरवा. कारण वडणग्यापासून तुम्ही एक फेरफटका मारा, आज सगळे रस्ते कॉन्क्रीटचे व्हायला लागलेत. त्याच्यामध्ये पार्वती शिवपार्वती मा मंदिर असेल, महादेव मंदिर असेल, या ठिकाणी बहुवर्गातून आम्हाला एक दहा एक कोटीचा निधी ग्रामपंचायतच्या सर्व माध्यमातून आपला उपलब्ध झाला. वरचे जिल्हा परिषदेचे सर्व अधिकारी असतील, आमच्या ग्रामपंचायती चालवण्यासाठी आम्ही गाव चालवण्यासाठी आम्ही सक्षम आहोत, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे वडणगे गावामध्ये एक मोठं तलावाचं एक क्षेत्र मोठं आहे, तीस ते बत्तीस एकरचा तलाव आमचा आहे. त्या ठिकाणी पंधरा कोटी सरकार निधी आमदार चंद्रदीप नरके साहेबांनी या ठिकाणी उपलब्ध करून दिला. जे गावं आमचे सक्षम व्हायला लागल्यात ते कुणामार्फत व्हायला लागल्यात की आमचे लोकप्रतिनिधी असतील, आमची ग्रामपंचायत असेल, याच्यामधून आम्ही सक्षम करायला आम्ही स्वतंत्र एकदम स्ट्रॉंग आहे. आमचा मुद्दा त्यांना काय होता की गेली सात वर्ष झालं, दोन हजार सतराला आपलं प्राधिकरणाचा या ठिकाणी ठराव मंजूर झाला, तुम्ही पहिला प्राधिकरण सक्षम करा, आमची खेडी सक्षम करा, तसंच तुम्ही कोल्हापूर शहर देखील सक्षम करा. आज तुम्ही शहराची परिस्थिती बघताय, कालच मला वाटतं एका मोठ्या नेत्याने एक बाईट दिली, तुम्ही ऐकला का नाही मला माहीत नाही, की थेट पाईपलाईनच्या विषयावरती चर्चा झाली. मी कोणाचं नाव घेणार नाही साहेब. त्यामुळे तुम्ही तुमच्या कोल्हापूरची परिस्थिती आधी बघा, तुमचे सगळे नेतेमंडळी एक एक एकनिष्ठ आहेत का बघा, आणि हद्दवाढी तुम्हाला कशासाठी पाहिजे, विकासासाठी पाहिजे, तर हा शंभर टक्के चुकीची त्यांची भ्रम त्यांची मानसिकता असेल. कारण सिटीमध्ये देखील लोकप्रतिनिधी आहेत साहेब, तुम्ही त्यांच्या मागे लागून तुम्ही सिटीचा डेव्हलपमेंट करा, उद्या गावातील लोक देखील तुम आनंदाने तुमच्याकडे यायला तयार होतील. पहिल्यांदा तुम्ही आता प्राधिकरणामध्ये विषय काढला तर खारघर असेल, पिंपरी चिंचवड असेल, तर तुम्ही त्याचा अभ्यास करा. पहिल्यांदा ते खारघर प्राधिकरणामध्ये घेतलं, सात ते दहा वर्ष त्याला निधी उपलब्ध करून दिला हजारो कोटीचा, ती तिथल्या आसपासचा भाग सुजलाम सुफलाम केला, डेव्हलपमेंट केली आणि नंतर त्यांचा भाग सिटीमध्ये समावेश केला. अशा पद्धतीने कुठल्याही प्रकारचा निर्णय या ठिकाणी प्राधिकरणामध्ये झाला नाही. त्यामुळे आधी पहिला तुम्ही तुमची सिटी डेव्हलपमेंट करा, आम्ही आमची गावं सक्षम आहोत विकासाला चालना देण्यासाठी. त्यामुळे आमचा शंभर टक्के गावच्या वतीनं, आमच्या सर्व नागरिकांच्या वतीनं सगळ्यांचा या ठिकाणी हद्दवाढीमध्ये यायला आमचा विरोध आहे.
तुमचा आता प्रा लोकनिधीमध्ये कोल्हापूरचे जे श- ग्रामीणची आमची खेडी पाहिजेत, तुम्हाला ते क्षेत्र मिळत नाही किंवा काय नाही, हा तुम त्यांचा विषय झाला. आमच्या सुविधा आम्ही त्यांना देतो म्हणतात. आणून फिरून आम्हाला सकाळी, दुपारी, संध्याकाळी दोन ते तीन वेळा केएमटीची बस येते. आमचे बी भाजीपाला त्यांना जातोय, आमचं दूध त्यांना जाते, मग आमच्यावर सुद्धा ते अवलंबून आहे. ज्या वेळेला अजितदादांनी तिथले बारामतीला तुम्हाला नवीन ह्याला मुंबईला असेल ती तिथली गावं सक्षम केलीत, कशी त्यांना विश्वासच घेतलं सात वर्ष अगोदर, रस्ते दिले, पाणी दिलं, लोकांना काय अडचण केली, आनंदानं दिले की. तसं आता आमचं प्राधिकरण एक अधिकारी जागेवर नसते. ग्रामसेवकाकडे आलं तर आम्हाला प्राधिकरणाचा दाखला आणा म्हणते, दाखला आणा गेलं तर तिथं कोणच नसते. प्राधिकरण तुमचे अधिकारीच कोण नाहीत. आधी प्राधिकरण सक्षम करा तुम्ही, त्याच्यानंतर बाबा आम्हाला म्हणलेत बाबा चंद्रदीप नरके आहेत, अमोल महाडिक आहेत, हे म्हणले की जाय तुम्हाला जायला लागते. नेत्याने आम्हाला ऑर्डर दिली, आम्हाला काय अडचण नाही, पण आम्हाला तुमच्या मुळात हे लोक भौगोलिकदृष्ट्या केलं तर आम्ही पंचगंगा नदी आहे आमची, त्या दृष्टिकोनानं टोटली आमचं गाव लागत नाही, पण आमचं जाईत नाही म्हणून त्यांचं जावं आणि आम्ही त्यांच्या पाठीमागे नाही, हे नाही, त्यांच्यासाठी आम्ही सुद्धा रस्त्यावर उतरणार काय लागलं तर त्यांचं. असं आमचं पूर्ण ह्याला मी गेले दहा वर्ष इथं सरपंच होतो, त्या पद्धतीने सुरुवातीपासून बघितलेत ही गेले की यांनी त्यांना त्यांची नो नेते आहेत त्यांचाच विरोध पर परत आहे. विरोध म्हणजे विरोध काय तर आपला मतदारसंघ सिटीतले आमदार आहेत त्यांना काय होतं, त्यांचा मतदारसंघ सिटीत आहे, त्यांना काय खेडेगावचं काही येणं देणं नाही. त्यामुळं आम्हाला काय लागते, आमचा आमदार आम्हाला आम्हाला जे निधी लागते तळ्याला, आता पण इंद्रजित पाटलांनी सांगितलं पंधरा कोटी आलं, आता आमच्या आयुष्यात मी सरपंच दहा वर्ष आलो मला पासष्ट हजार मिळालं नाही, पण आता पंधरा पंधरा कोटी रुपये मिळाले आहेत. आणि आमचं गाव व्यवस्थित आहे, कुणा गुन्हा गोविंदानं आनंदानं लोक एकामेकाच्या घरला जाणं येणं, सिटीत काहीच नाही. तुम्हाला मयताचा दाखला मागायचा गेलं तर अर्ज करा पाहिजे, त्याच्या पाठीमागे एकवीस दिवस लागा पाहिजे. नगरसेवक सुद्धा मग वडिंग्यात राहायला लागलेत. माझ्या घराच्या पाठीमागे एक अडीच हजार अडीच एकर क्षेत्र ह्याच्यात झाले बिल्डिंगला, त्यामध्ये तुम्हाला जर आला असाल तर शुक्रवार पेठ, शनिवार पेठ आणि उत्तरेश्वर पेठ टोटली लोक सिटीतली लोक कंटाळून इथं आले. आम्ही मी स्वतः अडीचशेला घर वर्षभर पाणी देत होतो, आता खर्च वाढल्यामुळे निदान पंधराशे तर आहे. पंधराशे मध्ये काय नाही, तुमचं बिल वार्षिक आहे, महिन्याचं नाही, वार्षिक आहे. जर तुमच्या तिथं आल्या जर आम्हाला घरपाळा इथं जर आम्ही दोन हजारात बावीसशात बसला, तुमच्या इथं आल्यानंतर आमचा घरपाळा होणार दहा हजार नाही. आता रस्ते आमच्या खडी टाकले, समोर बुरुम टाकलाय, तिथं कोणच विचारा जायत नाही. सिटीत बुरुम टाकला म्हणलं की सकाळी पावती करा माणूस आला, चला पंचवीस रुपये पावती करा, वीस दिवस भरलं तर पंचवीस रुपये किती पैसे देणार, एका गोंड्याची हजेरी जाते ते. हे आमच्याकडे काहीच नाही, कुणी बी यावं कसं बी यावं काय नाही, एकामेकाचे विचार असतात, एकामेका सुखादुखात जाणारी माणसं आहेत. त्यामुळे कृपा करून निदान अनेक दहा वर्ष आम्ही जिवंत आहे तोपर्यंत आमची गाव तिकडे घेऊ नको.
अं, तुमच्या खेडेगावचा तुम्ही विकास झाला म्हणताय, मग कोल्हापूरचा विकास नेमका कसं ताटला? लोकप्रतिनिधी कुठे कमी पडतात?
लोकप्रतिनिधी म्हणजे काहीच नाही त्यांचं टोटली सगळं. आता हे तुम्ही काय करायला पाहिजे होतं, लोक ह्याने विकासासाठी त्यांनी काहीच प्रयत्न केलेला नाहीत.
आता कुणा ते नाव घेणं, ढपला पाडणं किंवा ह्या जे सु- ते विर- गावं आमची घ्यायला लागल्यात त्या मोजकी लोक, ती वीसभर लोक आहेत बघा. का नगरसेवक उतरत नाही तिथं? का अधिकारी उतरत नाही तिथं? नगरसेवक एक एक आलाय का बघा तिथं? एखादा माणूस आला गेलाय, पंधरा वीस जणांची टोळके सकाळी झालं, हद्दवाढ पाहिजे, बोर्ड लावायचा करायचा, संध्याकाळी आपला आपला कार्यक्रम केला की विषय संपला. यात काय इथं कसं आम्ही लोक सरपंच आहेत टोटल गावातलं आमचं, सदस्य आहेत, गावातली माणसं आहेत. तिथं तुमच्या जिथं तुमचं त्यांचं हद्दवाढीचं झालीच पाहिजे म्हणतात, तिथं किती लोक असतात बघा. कोल्हापूर निम्म तरी यायला पाहिजे होतं, आम्हाला चांगली सुविधा पाहिजे म्हणून निम्म राहून निदान एखादी पेठ तरी यायला पाहिजे. ती पेठ पेन आमच्यात आलं तर आमचं गाव अखंड येते. वीस हजार लोकसंख्येचं असलं तर पाच हजार लोक तर आमची तिथे जागेवर असतात.
गडे आपला गावच बरा, शहराची पहिला व्यव- व्यवस्थितपणे विकास करा, मगच गावाकडने तुम्ही या, असं मत वडणगे गावातील लोकांनी आपल्याला सांगितलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हद्दवाढ होणार की नाही हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे, कारण की शहरी भागातून होणारा हद्दवाढीचा उठाव आणि ग्रामीण भागातून होणारा अ, विरोध हे पाहता हद्दवाढीचा प्रश्न आता गुंता बनत चालला आहे असं वा- अ, बनत चालला आहे का असं वाटत आहे. लाईव्ह मराठीसाठी कॅमेरामन नरेंद्र देसाईसह सलमान जमादार, kolhapur.